ऑगस्ट क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला शहर युवक काँग्रेसच्या वतीने मशाल रॅली काढण्यात आली. तसंच बलिदान चौक इथं हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं.
स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आणि चले जाव चळवळीची आठवण म्हणून युवकांना प्रेरणा मिळावी म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे आणि काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला रात्री अकरा वाजता चार हुतात्मा पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मशाल रॅलीचा आरंभ करण्यात आला. सोलापूर शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत बलिदान चौक इथं हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. या ऑगस्ट क्रांती मशाल रॅलीत अनंत मेहत्रे, सरफराज काझी, प्रवीण जाधव, श्रीकांत वाडेकर, विवेक कन्ना, शशिकांत शेळके, धीरज खंदारे, महेंद्र शिंदे, अनंत मेहत्रे, मनोहर चकोलेकर, दिनेश डोंगरे, आशुतोष वाले, आदित्य म्हमाणे, संदेश कांबळे, सुभाष वाघमारे, तिरुपती परकीपंडला, अभिलाषा अच्चुगटला, गणेश नागशेट्टी, चंद्रकांत नाईक, नूर अहमद नालवार, अजय जाधव, कृष्णा नाईक, राजेश शेख, पृथ्वीराज नरोटे, शंकर नरोटे, रुपेश गायकवाड, श्रीनिवास परकीपंडला, गणेश मेहत्रे, अमोल शिंदे, मयूर कांबळे, मयूर भटकर, सूरज शिंदे, गणेश देवसाने आदी सहभागी झाले होते.
ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे मुंबई येथे अधिवेशन झाले होते. त्या अधिवेशनामध्ये असा ठराव पास झाला होता की आपल्या आपण इंग्रजांना या देशामधून हाकलून देऊन चले जावचा नारा आणि भारत छोडोचा नारा दिला पाहिजे. त्या त्याच आदल्या दिवशी रात्री आठ ऑगस्ट रोजी महात्मा गांधीजींनी इंग्रजांना उ- उचकावलं आणि चले जाव असा आदेश ज्यावेळेस पारित झाला, संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उठली व नऊ ऑगस्ट रोजी एक प्रकारे आपल्या क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक या देशासाठी शहीद झाले. त्याची आठवण म्हणून आज आपण नऊ नऊ ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा करतो.